नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव हेमांगी आचरेकर. वर्ष दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस मधील इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना या शैक्षणिक वर्षासाठी सर्वप्रथम खूप खूप शुभेच्छा. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओतून आपण सगळ्यात पहिले संतवाणीने सुरुवात करणार आहोत. तुमच्या अभ्यासक्रमात असलेली सगळ्यात पहिली संतवाणी ही आहे अंकिला मी दास तुझा, संत नामदेव यांची ही संतवाणी आहे. तर सगळ्यात प्रथम संतवाणीला सुरुवात करताना आपण या संतांच्या परंपरेविषयी थोडंसं जाणून घेऊया, जेणेकरून आपल्या अभ्यासक्रमात संतवाणी का समाविष्ट आहे याचा थोडासा खुलासा विद्यार्थ्यांना मिळेल. तर बघा, साहित्य परंपरेने सुद्धा या संतवाणींना अतिशय महत्त्व आहे, कारण हा खूप प्राचीन कालखंड आहे की जिथे स्वरचित म्हणजे आपल्या भाषेत लिहिलं गेलेलं असं हे साहित्य आहे, असं हे वाङ्मयीन साहित्य आहे. त्यामुळे साहित्याच्या दृष्टिकोनातनं सुद्धा याला फार महत्त्व आहे. त्याचबरोबर जर संतांच्या कार्याचा थोडासा आढावा घेतला, त्याविषयी थोडंसं जाणून घ्यायचा प्रयत्न केला तर आपल्या लक्षात येईल की हे संत त्या त्या काळातील एक प्रकारचे समाज सुधारकच होते. हा जर प्राचीन काळ आपण बघितला, संत परंपरा साधारणतः महानुभाव संप्रदायापासून, चक्रधर स्वामींपासून सुरू आलेली आहे. अनेक टप्प्यामध्ये संतांनी त्यावेळच्या चातुर्वर्ण व्यवस्थेला जेव्हा एक चुकीचं वळण मिळालं आणि काही ठराविकच जाती धर्मातील लोकांना देवाची पूजा अर्चा करणं किंवा काही सामाजिक अधिकार त्यांना होते आणि बाकीच्या बहुजन समाजाला ते नाकारण्यात आलेले. समाजामध्ये खूप विषमता, अराजकता माजलेली होती आणि मग अशा वेळी या संतांनी त्या समाजाला संघटित करण्यासाठी एक मार्ग निवडला आणि तो मार्ग होता भक्ती मार्ग. मग हा भक्ती मार्ग सर्वसामान्यांना सोपा करण्यासाठी नामस्मरण करणं, कीर्तन करणं, भजन करणं यासारख्या गोष्टींचा त्यांनी प्रचार आणि प्रसार केला आणि एक बहुजन समाजाला एका छत्राखाली संघटित करण्याचं काम या संतांनी केलं. आपल्या अभंगातनं, कीर्तनातनं लोकांना उपदेश करण्याचं काम संतांनी केलं आणि एकूणच लोकांच्या मनामध्ये असलेला संभ्रम, लोकांच्या मनामध्ये असलेली जी विषमता होती एकमेकांविषयीची, ती दूर करण्याचा, पुसण्याचा प्रयत्न केला. या प्रयत्नामध्ये भक्तिमार्ग चे द्वार लोकांसाठी खुले करून दिले.
केवळ वेदवाङ्मय, ऋचा, संस्कृत पठण, मंत्रोच्चार यांनीच केवळ देवाची आराधना करता येते असं नाही, तर केवळ परमेश्वराचं नामस्मरण करूनही आपण त्याची आराधना करू शकतो, त्याला प्रसन्न करू शकतो, हे संतांनी लोकांपर्यंत पोहोचवलं. त्याचबरोबर ज्या काही सामाजिक चुकीच्या परंपरा होत्या, रूढी होत्या, त्या सुद्धा पुसण्याचा प्रयत्न, दूर करण्याचा प्रयत्न या संतांनी केला. तर बघूया आपण अंकिला मी दास तुझा ही संत नामदेव लिखित अभंगवाणी, संतवाणी, त्याचं स्पष्टीकरण. आप संत परंपरेचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे या वारकरी संप्रदायामध्ये विठ्ठलाला आराध्य दैवत मानलं गेलं आणि या विठ्ठलाविषयीची आपली भक्ती, आपली आपली आपलं प्रेम व्यक्त करण्यासाठी संतांनी अनेक उदाहरणं, दाखले घेऊन अगदी सोप्या भाषेत त्या त्या वेळच्या समाजाला समजेल, लोकांना कळेल अशा त्यांच्या त्यांच्या भाषेमध्ये त्याचा त्याविषयी लिहिलेलं आहे. संत नामदेव हे वारकरी संप्रदायातले एक श्रेष्ठ संत कवी. यांची अभंग रचना ही अतिशय साधी, सरळ आणि सोप्या भाषेत, जी अगदी सर्वसामान्यांना समजेल अशीच आहे. विठ्ठलाविषयीचं आपलं प्रेम, विठ्ठलाविषयीची आपली भक्ती लोकांपर्यंत त्यांनी अगदी सोप्या भाषेमध्ये पोहोचवलेली आहे. वारकरी संप्रदायाचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी संत नामदेवांनी अगदी पंजाबपर्यंत सुद्धा प्रवास केला. तिथे जाऊन लोकांमध्ये त्यांनी केलेली अभंग, कीर्तनम याचा समावेश शिखांच्या गुरु ग्रंथ साहेबांमध्ये झालेला सुद्धा बघायला मिळतो आणि नामदेवजी की मुखवाणी या नावाने ती प्रसिद्धही आहे. तर प्रस्तुत अंकिला मी दास तुझा या संतवाणीमध्ये त्यांनी विठ्ठलाविषयीची आपली आर्तता व्यक्त केलेली आहे आणि या विठ्ठलाच्या भेटीसाठी आपण किती व्याकुळ आहोत, आपल्याला किती त्यांची ओढ लागलेली आहे, हे त्यांनी अतिशय सुंदर अशा दृष्टांतातून स्पष्ट केलेले आहे. आता दृष्टांत म्हणजे काय? तर दृष्टांत म्हणजे उदाहरण, दाखला, की साधारणतः आपल्या मनातील गोष्ट कळावी याकरता जी प्रचलित उदाहरणं असतात किंवा जी आपल्या आजूबाजूलाच प्रचलित काही गोष्टी असतात, ज्या समाजाने मान्य केलेल्या असतात, त्यांना दाखला म्हणून घेतलं जातं, त्याचं उदाहरण म्हणून घेतलं जातं. तर इथे मातृत्वाचा दाखला देत त्यांनी प्रत्यक्ष विठ्ठलाला चाळवणी केलेली आहे की मी तुझ्या भेटीसाठी किती आतुर आहे, मी तुझ्या भेटीसाठी किती व्याकुळ झालेलो आहे, कारण मी तुला पूर्णपणे अंकित आहे. म्हणूनच त्यांनी इथे या संतवाणीचं नावही आहे की अंकिला मी दास तुझा.
तर बघा, या प्रस्तुत अभंगातनं संत नामदेव मातृत्वाचा दाखला देत विठ्ठलाला आळवणी करताना दिसत आहेत. तर सगळ्यात पहिलं कडवं बघा, ते म्हणतायत की अग्नी माझी पडे बाळू, माता धावे कनवाळू. आता अग्नी माझी पडे बाळू, अग्नी म्हणजे आग, पडे बाळू म्हणजे बाळ सापडणे, आगीत पडणे असा त्याचा शब्दशः अर्थ न घेता आगीमध्ये जर एखादं आपलं बाळ सापडलं, अग्नी माझी पडे बाळू, माता धावे कनवाळू. आता ही माता कशी आहे? तर माता कनवाळू आहे. कनवाळू म्हणजे जिला आपल्या बाळापोटी, आपल्या बाळाप्रती अतिशय माया आहे, अतिशय कळवळ आहे आणि त्याला संकटात बघितल्यानंतर ती कशाचाही विचार न करता धावत त्वरेने, तत्परतेने त्याला वाचवण्यासाठी, त्याची सुटका करण्यासाठी ती जाते. तर हे सगळं संत नामदेव विठ्ठलाला प्रत्यक्षच सांगताना दिसतायत की मला बघ तुझी कशी ओढ लागली आणि तू माझ्यासाठी कसं यावं. तर एखादं बाळ आगीमध्ये सापडल्यानंतर त्याची आई जसं त्याला वाचवण्यासाठी, त्याला त्या आगीतनं सोडवण्यासाठी जशी तत्परतेने येईल, जशी त्वरित येईल, तसाच तू माझ्यासाठी ये, अशी आळवणी ते विठ्ठलाला करताना दिसतायत. पुढचं कडवं आहे, सवेची झेपावे पक्षिणी, पिली पडितांची धरणी. आता सेवे सवेची म्हणजे सुद्धा तत्परतेने, लगेचच, पटकन या अर्थी. सवेची झेपावे पक्षिणी, पिली पडिताची धरणी म्हणजे घरट्यातील पिल्लू जेव्हा जमिनीवर पडते त्यावेळी उडण्याच्या प्रयत्नात असतं आणि जेव्हा ते जमिनीवर पडतं, पिल्लू असताना प्राथमिक त्याची सुरुवातीची त्याची जी काही धडपड असते पंख हलवून, मग अशा वेळी ते पिल्लू कधीतरी पडतं आणि त्यावेळेला आकाशामध्ये घिरट्या घालणारी, अन्नाच्या शोधासाठी गेलेली आणि आकाशामध्ये घिरट्या घालत आपलं अन्न शोधणारी ती पक्षीण, ती जरी अन्न शोधत असली तरी तिचं अर्ध लक्ष त्या बाळाकडे असतं, घरट्यातल्या बाळाकडे तिचं लक्ष असतं. आणि जेव्हा तिच्या लक्षात येतं की ते बाळ पडलंय, तेव्हा ती त्याला उचलण्यासाठी तत्परतेने लगेचच त्याच्याकडे झडप घालते आणि त्याला उचलते. की सवेची झेपावे पक्षिणी, पिली पडिताची धरणी.
तर इथे त्यांनी केवळ मनुष्य रूपातील आईच नाही तर पक्षी रूपातील आई सुद्धा आपल्या बाळाची कशी काळजी घेते हे विठ्ठलाला ते सांगतायत. पुढे ते म्हणतायत बघा, भुकेले वत्सरावे धेनू हंबरत धावे. आता प्राणी असलेली ही गाय ती सुद्धा जेव्हा भुकेने तिचा वासरू कळवळत, हंबरत आणि त्याच्या दूरवरती कुठेही रानामध्ये चरत असेल किंवा कुठेही असेल तर ती तत्परतेने ती सुद्धा जीवाच्या आकांताने त्याच्याकडे धावत येते. का आता आपलं वासरू भुकेलं आहे, ती सुद्धा धावत त्या वासराकडे येते. तसाच तूही माझ्यासाठी ये. म्हणजे बघा, मनुष्य रूपातली आई, पक्षी रूपातली आई, प्राणी रूपातली आई कशी बघ आपल्या बाळाची काळजी घेते, कशी ती आपल्या पिल्लांसाठी धावत येते संकटात असणाऱ्या, तसाच तूही माझ्यासाठी ये. पुढे म्हणतायत बघा, वणवा लागलासे वनी. वणवा म्हणजे काय? तर जंगलाला लागणारी नैसर्गिक आग. कसा लागतो हा वणवा? तर जेव्हा झाडाची सुक सुकलेली ज्या डहाळी असतात त्या वाऱ्याचा वेग जेव्हा खूप जास्त असतो, एकमेकांवर घासल्या जातात आणि मग असा नैसर्गिक वणवा, नैसर्गिक आग जी आहे ती जंगलांना लागते. मग अशा वेळी त्या जंगलाला आग लागल्यानंतर जेव्हा त्या हरणीचं पाडस, आता बघा प्राण्यांच्या पिल्लांना वेगवेगळी नावं असतात हे तुम्हाला माहिती आहे, है ना, वेगवेगळ्या नावांनी आपण त्यांना ओळखतो. तर हरणीच्या पिल्लाला म्हणतात पाडस. तर हे पाडस जर त्या आगीमध्ये सापडलं तर ती हरणी सुद्धा खूप चिंतित असते, तिच्या जीवाची कालवागालव होत असते आणि फार अस्वस्थ होते ती की आता आपण त्या आपल्या बाळाला त्या आगीतनं कसं सोडवावं. तर ह्या प्राणी रूपातल्या आईची सुद्धा व्याकुळता आपल्या बाळापोटी कशी असते हे अतिशय सुंदर उदाहरणांमध्ये संत नामदेव स्पष्ट करताना दिसतायत. मातृत्वाचे वेगवेगळे दाखले देत संत नामदेव विठ्ठलाला आपली मनाची अवस्था किती व्याकुळ आहेत ते की आप त्याच्या भेटीसाठी, विठ्ठलाच्या ओढीसाठी आणि या विठ्ठलाने कसे आपल्याकडे धावत यावे असं ते सांगताना दिसतायत. ते म्हणतायत की नामा म्हणे मेघा जैसा विनवितो चातक तैसा.
तर अखेरीस या अभंगवाणीच्या अखेरीस ते म्हणतायत विठ्ठलाला की विठ्ठला, तू माझ्यासाठी धावून ये रे, कारण माझी अवस्था त्या मेघाची वाट बघणाऱ्या, मेघ म्हणजे पाऊस, मेघाची वाट बघणाऱ्या त्या चातक पक्षासारखी झालेली आहे. तर तू माझ्यासाठी माझा आता अंत नको पाहूस, मी आता फार व्याकुळ आहे तुझ्या भेटीसाठी, तर तू लगेचच माझ्या भेटीसाठी ये. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे फार सुंदर असा मातृत्वाचा दाखला देत संत नामदेवांनी त्यांना विठ्ठलाची ओढ किती लागलेली आहे, किती व्याकुळ आहेत ते विठ्ठलाला भेटण्यासाठी, आणि आपल्या या अभंगवाणीतनं मातृत्वाचे वेगळे वेगळे दाखले देत ते विठ्ठलाला पटवून देण्याचा प्रयत्न करतायत की बघ, हे सगळे पशु, प्राणी, पक्षी, मानव मातृत्वाने आपल्या बाळाकडे कसे जातायत धावून, तर तूही माझ्यासाठी तसाच धावून ये. मी तुला पूर्णपणे शरण गेलेलो आहे, तुझ्या भेटीची मला ओढ लागलेली आहे. आशा आहे की तुम्हाला ही संतवाणी कळली असेल. तुमच्या काही शंका असतील तर जरूर कमेंट कराव्यात, तुमच्या शंकांचे निरसन केले जाईल.